माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्री म्हणून मी सुद्धा, मदत पुनर्वसन मंत्री आमचे मकरंद पाटील आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजनजी, सर्वांनी मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक नुकसानाचं सर्वेक्षण केलं पाहिजे. शेती नुकसानाचं, घर नुकसान, काही जनावरांचं नुकसान झालं आहे आणि पुढच्या काळामध्ये उद्यापर्यंत आणि पुढचे 3 दिवस काही भागामध्ये रेड अलर्ट आहे. यावर ADRF NDRFच्या टीम्स या अलर्ट ठेवल्या पाहिजे. काही भागामध्ये शाळेला सुट्ट्या द्यायची गरज आहे, ती शाळेला सुट्ट्या देण्याचाही निर्णय या ठिकाणी आपण करतो आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये, जसं मी काल दिवसा आणि या ठिकाणी चांदूर तालुक्यात गेलो होतो, तिथे फार नुकसान झालं आहे. तर जे काही पावसाचं नुकसान झालं आहे, नैसर्गिक नुकसान झालं आहे, त्या सर्वांची नुकसान भरपाई कलेक्टरच्या त्या ठिकाणी जे आपत्ती व्यवस्थापन अकाउंट आहे त्यामधून देण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचे पंचनामे सुद्धा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जसे जसे पंचनामे येतील तसे तसे नुकसान भरपाई NDRF ADRFच्या नियमांनी आपण देणार आहोत.
मुंबईत प्रचंड पाऊस पडतोय, पूर्ण पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, बऱ्याच भागात पाणी साचलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये रेस्क्यू ऑपरेशन आणि इतर बाबींसाठी प्रशासनाकडे काय केलं जातं?
नाही, संपूर्ण मुंबईमध्ये आमचा सरकार अलर्ट आहे, ते महानगरपालिका अलर्ट आहे आणि रेस्क्यू ऑपरेशन करायचं असेल ADRF NDRFच्या टीम असतील, ह्या सर्वकडे लागलेल्या आहेत आणि जनतेला अलर्ट राहायचंही त्या ठिकाणी सांगितलं गेलं आहे.
चेंबूरला पण भिंत,
शाळेला सुट्टीच्याही बद्दल विचार केला गेला आहे. मला वाटतं की संपूर्ण राज्याचे जेवढे वॉर रूम आहेत त्या वॉर रूममधनंही याचं मॉनिटरिंग चालू आहे.
चेंबूरची संरक्षण भिंत देखील तिथे पडलेली आहे पावसामुळे.
तर लगातार पाऊस आहे, पाऊस हा सलग आहे, त्यामुळे काही भिंती पडल्या, काही घराचा प्रॉब्लेम येणार आहे, जे कच्चे घर आहेत त्याचाही प्रश्न येणार आहे, ज्या ठिकाणी अतिक्रमण राहून करून लोक राहतात त्यांच्याही प्रश्न येणार आहे. त्यामुळं या सर्वांना तातडीची मदत जे कलेक्टर अकाउंटमध्ये आपण देतो ती मदत देण्याचं कार्य चालू आहे.
राहुल गांधींनी जो आरोप केला होता, 0 नंबर अनेक लोकांना देण्यात आला आहे. ECने काल इलेक्शन कमिशनला प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि खूप मोठ्या संख्या या लोकांकडे घरं नाही आहे किंवा ज्या ठिकाणी स्लम्स आहे, बाकी पट्टे वाटप झालेला असेल, नजूल असेल, त्या ठिकाणी 0 नंबर असेल. महसूल मंत्री म्हणून किती टक्के लोकांच्या पत्त्यावरती 0 नंबर लिहिला असतो मतदार यादीमध्ये, कारण त्यांचं घर नसतं, झोपडपट्टीमध्ये राहत असतील किंवा नजूलच्या पट्ट्यावर राहत असतील, 0 नंबर मतदार कार्डवरती देण्यामध्ये महसूल मंत्री म्हणून किती टक्के लोकांच्या यात
आता ह्याचा आकडा आज काढणं काही योग्य होणार नाही. जेव्हा पुनर्सर्वेक्षण होईल, शेवटी मतदार यादीचं पुनर्सर्वेक्षण हे प्रत्येक रोजचं सुरू असतं आणि त्या पुनर्निरीक्षणामध्ये रोज रोज मतदार नावे ॲड होतात. 1 जानेवारी 2000 जो आता 26 येईल त्याच्या आधारावर पुनर्निरीक्षण होतं. तर ही लगातार निरंतर प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे हे सांगणं कठीण आहे कुठला झिरो नंबर आहे, कुठला काय नंबर आहे. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की जी मतदार यादी आहे त्या मतदार यादीमध्ये कुणाचे नाव गेलं किंवा ॲडिशन झालं, त्या ॲडिशन झाल्यानंतर त्या मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेण्याकरता सर्व पक्षाला त्यांचे बूथ लेवल एजंट असतील, त्यांचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असतील, यांना निवडणूक आयोग नोटीस देत असतं की अशी अशी मतदार यादी प्रकाशित झाली आहे, त्यावर काही तुमचे ऑब्जेक्शन आहे का? महाराष्ट्रामध्ये सर्वच पक्षाला अशा नोटीस आल्या येतात. बूथ लेवलपर्यंत जो बूथ लेवल एजंट आहे त्यांनाही नोटीस जातं. जिल्हाधिकारी आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत हे सुद्धा वारंवार बैठक घेतात त्या त्या.